हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची. हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची, दर्जा दाखवतो आमचा.
उन्होंने बहुत कुछ काम किए है, इतना काम किया है कि हम उससे बहुत खुश है और हम चाहेंगे बार बार वो आवे. हमेशा चाहूँगा कि राजन विचारे हमेशा वार्ड से जीत के आवे, जीत के आवे, जीत के आवे.
साहेब इथे आपल्या बारा बंगला या ग्रुपला आणि वाणी जे श्रेष्ठ आणि ज्येष्ठांना भेटण्यासाठी इथं आलेले आहेत, त्यांना आमच्या या पूर्ण कोपरीकरण आणि बारा बंगल्या संगीत कट्टा आणि ज्येष्ठांकडून मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि ते परत ह्या हॅट्रिक मारो ही मी आई ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांचं काम म्हणजे म्हटलं तर एकदम व्यवस्थित असतं आणि क्लीन असतं, म्हणजे ते असं थकलेले असे कधीच वाटत नाहीत. जे काम ते मनात घेतात ते पूर्ण करतात. म्हणजे म्हणतात ना, एक कामाचा वसा घेऊन जे पुढे चाललेले आहे ते राजकारण झाले. हे पारंपरिक राजकारण नाही आहे किंवा घराणेशाही नाही आहे. ही फक्त कसं एक कार्यकर्ता जे दिघे साहेबांच्या ह्याच्यातून तयार झालेला कार्यकर्ता आहे, त्यांनी जे काम केलेलं आहे, जे दिघे साहेब वारसा चालवतात तोच वारसा त्यांनी साहेबांनी चालू केलेला आहे.
जान आम्ही अनुशान आम्ही अभिमान आम्ही धुमशान आम्ही, चमचमतो इथल्या आकाशावर आमचाच तारा. बाकीचे सारे बाजूला भारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता. आला रे आला रे आला रे आला रे आला रे राजा.
येतात ना, त्यामुळे आम्हाला माहिती आहे चांगले राजन विचारे आहेत, हे आहेत ना खासदार आहेत, त्यामुळे चांगली व्यक्ती आहे, आपण मानतो या व्यक्तीला ग्रेट.
नाही, हा माणूस तर एकदम सुंदर आहे आणि व्यवस्थित आहे आणि आपल्या शिवसेनेला पुढे नेण्यासाठी एकदम माणूस व्यवस्थित आहे. राजन विचारे.
ह्यावेळी पण ते जिंकून येतील. त्या मतदारामध्ये पकड आहे, व्यवस्थित आहे, त्यामुळे ह्यावेळी ते जिंकून येतील यावेळी पण.